नमस्कार सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो व माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी प्राध्यापक डॉक्टर हेमंत पाटील. स्वागत आहे आपलं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल कृषी सेवावर. शेतकरी बंधूंनो, आपल्या खरीप हंगाम सुरू होऊन जवळपास 1 ते 1.5 महिना उलटलेला आहे आणि या खरीप हंगामात चार महत्त्वाच्या कीड ज्या आपल्या पिकावर सर्वात जास्त प्रादुर्भाव करतात त्यांचं आपण नियंत्रण कसं करावं व त्या कोणत्या ते आपण वन बाय वन बघणार आहोत. त्यात जर प्रामुख्याने पहिली आपण कीटक बघितली तर तिला म्हणतो आपण व्हाईट ग्रब म्हणजे हुमनी कीड, जी पिकांच्या मुळांना खाते. दुसरी असते आपली शंखी गोगलगाय, ज्याला आपण स्नेल इन्सेक्ट देखील म्हणतो. तिसरी कीड महत्त्वाची असते शेतकरी बंधूंनो, तो असतो पैसा, ज्याला आपण मिलीपीड देखील म्हणतो आपण, किंवा काही एरियामध्ये त्याला वानू देखील म्हणतात, वाना देखील म्हणतात. तसंच चौथी महत्त्वाची असते मक्यावरील लष्करी अळी. या चार अळी अत्यंत महत्त्वाच्या किडी असून खरीप हंगामातल्या या पिकांवर सर्वात जास्त प्रादुर्भाव करतात, म्हणून त्यांचं वेळीच आपल्याला नियंत्रण करणं अत्यंत गरजेचं आहे. तर आपण त्या आज वन बाय वन त्यांचं त्या दिसतात कसा किंवा त्यांना ओळखायचं कसं, त्यांचं नियंत्रण कसं करावं हे आपणास तुम्हाला मी वन बाय वन सांगणार आहे. आणि हो, ही जी माहिती आपल्याला पुरवण्यात आलेली आहे ही माहिती मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील कापूस संशोधन केंद्र नांदेड येथील शास्त्रज्ञ व प्राध्यापक डॉक्टर बसवराज भेदे सर यांनी ही माहिती आपणास दिलेली आहे, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांपर्यंत ती मी आपणास आपल्या यूट्यूब चॅनल कृषी सेवे थ्रू पुरवत आहे. तरी या माहितीचा आपण सर्वांनी फायदा घ्यावा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, काही अडचणी असतील तर कॉमेंट करा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या चार महत्त्वाच्या किडी व त्याचं नियंत्रणावर. सर्वात पहिले अगोदर बघितले आपण तर ती आहे आपली हुमनी, जी कीड आपण म्हणतो जी बहुभक्षी कीड आहे, म्हणजे ती जास्त प्रमाणात ती भक्षणी करत असते. आता इथं जर बघितलं शेतकरी बंधूंनो आपण तर हुमनी ही बहुभक्ष कीड असून तिला आपण उन्नी, उकरी, पांढर, खतातील अळी ही जनरली मे आणि जूनमध्ये भुंगेरे किंवा जुने भुंगेरे देखील म्हणतो आपण त्याला, किंवा कॉप चॉपर्स व मुळे खाणारी अळी या नावाने सुद्धा आपण तिला ओळखत असतो. याची खाद्य वनस्पती जर बघितली आपण तर प्रौढ भुंगेरे जे असतात, जे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत बघा, अशा जे प्रौढ भुंगेरे असतात हे प्रौढ भुंगेरे साधारण बाबूळ किंवा कडुलिंबाची पाने खातात. पण अळी जी असते ही अळी अत्यंत विनाशकारी असते आणि ही अळी ही विविध प्रकारच्या मुळा या कुरतडून त्यावर उपजीविका करतात. म्हणजे जसं काही सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, मका, ऊस, भुईमूग, सूर्यफूल, मूग, मिरची, बटाटा, चवळी, टमाटा, हळद, अशा भरपूर पीक भाजीपाला पिकं यांच्यावरती त्यांच्या मुळांवरती उपजीविका ही करत असते किंवा त्या मुळांना ते खात असते, म्हणून तिला आपल्याला कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं असतं. आता ही जर बघितली आपल्याला तर तुम्हाला मी इथं चार्ट दाखवलेला आहे आपल्याला जूनपासून तर जवळपास डिसेंबरपर्यंत पैकी जून ते जुलै ह्या महिन्यात सर्वात जास्त तिच्या आळ्या ह्या ॲक्टिव्ह असतात आणि त्या मुळा ह्या खात असतात, म्हणून त्याला आपल्याला कंट्रोल करणं ह्या वेळेत अत्यंत गरजेचं असतं शेतकरी बंधूंनो. आता याचं एकात्मिक व्यवस्थापन जर बघितलं आपण एकात्मिक व्यवस्थापन तर हुमणीचे प्रौढ भुंगेरे व आळे यांचे खाद्य व आढळ वेगवेगळे आहेत, त्यामुळे या दोन्हीचे व्यवस्थापन आपल्याला करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे किडी वेगळी खातात, म्हणजे प्रौढ हा वेगळा, प्रौढ किड्याचं खाद्य वेगळं आहे आणि अळींचं खाद्य हे वेगळं आहे, म्हणून दोघांचं नियंत्रण करणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. त्यात जर पहिली बघितली आपण तर पहिली जर कीड बघितली आपण तर त्याच्या पहिलं जर बघितलं तर मशागतीय पद्धती जर बघितलं आपण तर मशागतीमध्ये आपण जर बघितलं तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला जमिनीची खोल नांगर करणं गरजेचं आहे. तसंच नांगरणी केल्यावर उघडे पडलेले सुप्त अवस्थेतील प्रौढ भुंगेरे हाताने वेचून ते आपल्याला रॉकेट मिश्रित पाण्यात मिसळून त्याचा नायनाट करणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच पूर्ण कुजलेल्या शेणखताचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच यांत्रिक पद्धत ज्याला आपण म्हणतो आपण आपली मेकॅनिकल कंट्रोल मेथड, त्यात झाडाच्या फांद्या हलवून खाली पडलेल्या भुंग्याचा बंदोबस्त करावा. तसंच प्रकाश सापळे किंवा फेरोमोन ट्रॅप्स मॅक्सचा वापर करून देखील आपण त्याचा कंट्रोल हा करू शकतो. तसंच कीटकनाशकाची फवारणी केलेल्या बाबूळ, कडुलिंब यांच्या फांद्या शेतामध्ये ठिकठिकाणी ठेवाव्या आणि रात्रीला भुंगे फांद्यावर पाने खाल्ल्यामुळे त्याचे ते मरू शकतात किंवा त्याचा कंट्रोल हा होऊ शकतो. जैविक पद्धत जर बघितले आपण तर पक्षी, कुत्रे व डुकरे हे भुंग्यांना खातात, म्हणून आपण त्यांना देखील आपण कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं असतं. आता एकात्मिक जर व्यवस्थापन बघितलं शेतकरी बंधूंनो तर त्यात अळीचं व्यवस्थापन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे पिकामध्ये शक्य असेल तोपर्यंत आंतरमशागत करणं अत्यंत गरजेचं आहे, कोळपणी करणं गरजेचं आहे. आंतरमशागत करतेवेळी शेतकऱ्यांनी अळ्या या हाताने वेचून घ्याव्यात. तसेच खरीपातील पीक काढणीनंतर शेतामध्ये खोल नांगरट घेणं अत्यंत गरजेचं असतं. तसंच शेतामध्ये शक्य असल्यास वाहते पाणी द्यावे, जेणेकरून अळ्या या सर्व वाहून जातील. तसंच मेटारायझम ॲनिसोपली या उपयुक्त बुरशीनाशकाचा साधारण 10 किलो प्रति हेक्टरी या प्रमाणात जमिनीतून याचा वापर करावा. तसंच बटाटा पिकावर ही जर कीड आढळत असेल तर मेटारायझम ॲनिसोप्लोली 10% याचा देखील तुम्हाला फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हुमणीच्या अळीला रोगग्रस्त करणाऱ्या सूत्रकृमीचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे. आता आणखी याच्यामध्ये बघितलं आपण तर काही भुईमुग पिके समजा त्यात तुम्हाला पायरोस्ट्रोबिन 3.5% प्लस थायरम तसंच कार्बोफ्युरॉन 3% CG, तसंच थायोमिक्झॉन 0.7.4, थायोमिक्झॉन 0.9, फिनोप्रेल 40% अशा पद्धतीने भुईमुग पिकावर आपण याची साधारण कीड नियंत्रणे करू शकतो. त्यानंतर घेवडा असेल तर कार्बोफ्युरॉन 3% CG हे 23.3 किलो प्रति हेक्टर घ्यायचं आहे. CG म्हणजे काय, हे जनरली ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये असतं, म्हणून त्याला आपल्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे. तसं समजा ऊस असेल तर ऊसामध्ये देखील आपल्याला त्याला कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यात इमिडाक्लोरापीड घेऊन देखील आपण त्याचं कंट्रोल हे करू शकतो शेतकरी बंधूंनो. तर अशा पद्धतीने आपण जर ह्या सर्व याच्यामध्ये याचं नियंत्रण केलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने याचं नियंत्रण करता येईल. दुसरी कीड असते आपली शंखी गोगलगाय. ही देखील एक अत्यंत बहुभक्षी कीड आहे. आता इथं जर बघितलं आपण तर हिचं आपल्याला गोगलगाय ही आपल्याला अत्यंत मृदुकाय प्राणी आहे. शंकी गोगलगाईच्या ॲचिटिना प्युलिका या प्रजाती महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी विविध पिकावर प्रादुर्भाव झाल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठमोठे नुकसान होत असते. आणि ही देखील कीड जर बघितली आपण तर ही देखील बहुभक्षी कीड आहे आणि याच्यामुळे जर बघितलं आपल्याला तर दिसता क्षणी याला कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे. यात जर बघितलं आपण तर सेम मशागतही पद्धत आपल्याला घ्यायची आहे. त्या जमिनीची खोल नांगरट करून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला जमिनीतील गोगलगाई व तिची अंडी उघडे करून त्यावर सूर्यप्रकाश जर पडला तर त्याचं नैसर्गिक त्याचा नायनाटा होऊ शकतो. पिकामध्ये कोळपणी करणं गरजेचं आहे. भाजीपाला पिकाच्या भोवती झेंडू पीक म्हणजे याला म्हणतो आपण जे निमॅटोडचं कंट्रोल करतं याचं तुम्हाला कंट्रोल करणं गरजेचं आहे, लावणं गरजेचं आहे. तुषार सिंचनाऐवजी आपल्याला ड्रिप इरिगेशन जर आपण देत असाल तर ते अत्यंत चांगलं आहे. किंवा मग फ्लड इरिगेशन ज्याला म्हणतो आपण, पुराने पाणी जर देत असाल पाटाने, ते देखील चांगलं, जेणेकरून ते सर्व वाहून जातील. तसंच शेतकरी बंधूंना बघितलं आपण तर एकात्मिकमध्ये यांत्रिक एक पद्धत आहे. या यांत्रिक पद्धतीमध्ये बघितलं आपण तर गोगलगाईंना लावण्याच्या ज्या ठिकाणी लपण्या जागा असतील वगैरे त्या जागा शोधायच्या आणि त्यांना नष्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. गोगलगाई हाताने वेचून त्या नष्ट करणं अत्यंत गरजेचं आहे. तसंच सुरुवातीला दररोज गोगलगाई हाताने वेचून त्या मिठाच्या द्रावणात जर आपण टाकल्या, म्हणजे काय, 1 किलो मीठ 4 लिटर पाण्यामध्ये जर आपण त्याचं ढवळून व्यवस्थित द्रावण तयार केलं आणि त्या द्रावणामध्ये जर टाकल्या तर गोगलगाई ह्या ची संख्या कमी होते किंवा ती हळूहळू नष्ट व्हायला त्यांची सुरुवात होऊन जाते शेतकरी बंधूंनो. तसेच अडथळा किंवा प्रतिबंध निर्माण करणाऱ्या ज्या काही जाळ्या असतात किंवा जे काही चुना, ब्लिचिंग पावडर वगैरे असेल हे टाकणं गरजेचं आहे. तांब्याची जाळी किंवा पत्र्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून गोगलगाई यांच्यावर त्याच्यावर क्रिया होऊन त्याच्या मज्जासंस्था संस्था ज्या काय असतात त्याच्यावर त्याच्या क्रिया होऊन ते मरू शकतील. रोपवाटिकेत तांबे या धातूची जाळी त्याच्या वाफ्याभोवती जर लावली आपण समजा तर त्या ज्या काही तुमच्या आळ्या असतील किंवा ज्याला म्हणतो आपण स्नेल इन्सेक्ट असतील त्याचा प्रादुर्भाव कमी होऊन जातो. फळझाडांच्या खोडावर तांब्याच्या 8 इंच रुंदीच्या पत्रा लावावा, जेणेकरून त्या पत्राभोवती त्याच्या लावण्यात बदल करून घ्यावा.
चुना आणि ब्लिचिंग पावडर देखील त्याच्यामध्ये चांगला त्याचा इफेक्ट होतो. हे जर त्याच्या अंगावर पडली, त्याच्या भट्टी त्याच्या अंगावर जर पडली तर देखील त्याचा कंट्रोल होऊ शकतो. एकात्मिक जर बघितलं आपण तर जैविक पद्धती, त्यात पिवळी कणेरी, सीताफळ, रामफळ यांचा पाण्याचा रसाचा वापर आपण गोगलगाईवर जर केला तर ते कंट्रोल होऊ शकतात. किंवा नैसर्गिक शत्रू जसे की तुम्ही म्हणू शकतो आपण उंदीर, साप, बेडूक, पक्षी इत्यादी ही त्याचे नैसर्गिक शत्रू आहेत. कारण साप देखील स्नेल इन्सेक्टला खातो, उंदीर देखील खातात, बेडूक देखील खातात. मग यांचं संवर्धन करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने जर त्याचं संवर्धन आपण करत गेलो तर आपल्या चांगल्या पद्धतीने त्याचं गोगलगाईचं आपण कंट्रोल करू शकतो. म्हणून त्याला भंगेरी अवस्थेमध्ये जर आपण त्याला कंट्रोल केलं ते देखील अत्यंत चांगलं होईल. आणि रासायनिकमध्ये जर बघितलं आपण तर मेटाल्डिहाईड खाल्ल्यानंतर गोगलगाय जास्त प्रमाणात चिकट द्राव स्रवते, त्यामुळे तिचा मृत्यू होतो. म्हणजे मेटाल्डिहाईड नावाचं जर आपण केमिकल टाकलं तर ते जास्त प्रमाणात त्याचा केमिकली सिक्रेट करते आणि त्यामुळे त्याचा मृत्यू होऊ शकतो. तसंच मेटाल्डिहाईड 2.5% गोळी आपण स्नेल किल म्हणून जर वापरली तर देखील त्याचं कंट्रोल आपल्याला करता येऊ शकतो. तसंच मेटाल्डिहाईडच्या गोगलगाया लावण्याच्या ठिकाणी सेंद्रिय खताचे खड्डे व ओलसर ठिकाणी त्यामध्ये लावणं गरजेचं आहे. मेटॅल्डिहाईड हे पाळीव प्राणी म्हणजे कुत्रा किंवा मांजर यांच्यापासून लांब ठेवायचं आहे, कारण की त्यांनी जर खाल्लं तर ते मरू शकतात. पाऊस, जास्त आर्द्रता, सूर्यप्रकाश यामुळे मेटॅल्डिहाईडची तीव्रता कमी होते, त्यामुळे वापर करताना या बाबी आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मेटॅल्डिहाईड हे रेशीम किडा किंवा रेशीम ज्या काही अळ्या असतील व तुते जे काही अळ्या असतील यांना देखील ते हानिकारक असतं, म्हणून आपण त्याच्यातून त्यांना लांब ठेवणं गरजेचं आहे. मग परंतु metaldehyde is the best solution for controlling of the snail insect. अशा पद्धतीने त्याला कंट्रोल करणं गरजेचं आहे आमच्यातल्या सर्व स्नेल इन्सेक्टसाठी जनरली वगैरे. किंवा गव्हाचे पीठ, भाताचा भुसा 1 किलो घेऊन त्यात गव्हाचे गुळाचे पाक मिक्स करायचं आहे व त्यात कीटकनाशके वगैरे त्याचं ॲड करून मग त्यामध्ये त्याला तर ताक फवारणी केली तर देखील ते चांगल्या पद्धतीचा कंट्रोल हा होऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने त्याचा कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तिसरी महत्त्वाची कीड असते आपली पैसा किंवा त्याला म्हणतो आपण मिलीपीड, म्हणजे ज्याला म्हणतो आपण वाणू कीड देखील काही ठिकाणी म्हणतात. ही देखील अत्यंत महत्त्वाची कीड आहे आपल्या खरीप हंगामामध्ये आढळत जाणारी वगैरे. ही काय करते म्हणजे नवीन येणारे जे काही कोंब असतात किंवा नवीन येणारे जे काही झाड असतं हे झाडाला पूर्णपणे ते खाऊन घेत असतं किंवा त्याचा अंकुर हा पूर्णपणे नष्ट करून टाकतं. म्हणून त्याला आपण वेळेवरच त्याचं कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ही देखील सर्व पिकांच्या अंकुरला खाते, असं नाही की ते फक्त काहींनाच खाते असा भाग नाही. प्रत्येक पीक जसं अंकुर हा बाहेर निघतो त्या जनरल ते खात असं आपण ते स्क्रीनवर बघत असाल ते ते खाऊन त्याचं नुकसान करतं. याचं आपण एकात्मिक कीड व्यवस्थापन बघितलं तर याचं पिकाला ज्याच्यावर तुम्हाला हा वानू दिसेल की जिथं तुम्हाला मिलीपीड हा दिसेल याला कलेक्शन करून नष्ट करणं याच्यावर अत्यंत चांगला उपाय आहे.
लागवडीपूर्वी जमिनीची मशागत करणं गरजेचं आहे. आंतरमशागत आपल्याला करणं गरजेचं आहे, म्हणजे याला म्हणतो आपण कोळपणी वगैरे, निंदणी वेगळी करायची आहे. नियमित निरीक्षण ज्याला म्हणतो आपण continuous observation is very important. तसंच आपल्याला त्या किडा जमा करून त्याला नष्ट करून टाकायचं आहेत. अशा पद्धतीने जर आपण त्याचं नैसर्गिक पद्धतीने जर आपण त्याचं नियंत्रण केलं तर पैसा कीड हा अत्यंत चांगल्या पद्धतीने नियंत्रण होऊ शकतो. आणि केमिकली जर जायचं म्हटलं आपण तर पायरेथ्रॉइड गटातील कीटकनाशकं यांचा वापर जर आपण केला तर याच्या पद्धतीने आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण येऊ शकतं. म्हणजे त्यात जर बघितलं आपण तर लॅम्बडा सायक्लोहेथ्रिन 4.9% CPM 6 milli, Meta सायक्लोथ्रिन 8.49%, इमिडॅक्लोरोपिड 19.81% एक्सेट्रा प्रकारचे जर आपण कीटकनाशकं वापरले, यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची फवारणी केली तर आपल्याला आपला या पैसा म्हणजे मिलीकीड कीटक आपल्याला चांगल्या पद्धतीने नियंत्रण हा करता येऊ शकतो. तसंच सामूहिक व नियमित प्रयत्न जर आपण केलं तर पैसा म्हणजे वानू किडीचा आपल्याला जीवनक्रम 2 ते 3 वर्षाचा असल्यामुळे याला आपल्याला चांगल्या पद्धतीने याचं नियंत्रण आपल्याला किंवा व्यवस्थापन आपल्याला करता येईल. आणि शेवटची आणि महत्त्वाची कीड शेतकरी बंधूंना आपल्याला पिकावर येते, जी मका पिकावर ज्या सर्वात जास्त प्रादुर्भाव होत असेल तर ती असते आपली लष्करी अळी. लष्करी अळीला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो Army worm. आता आर्मीचं काम आपल्या सर्वांना माहितीच आहे, म्हणजे काय, एकदम बिलकुल बटालियनसारखं किंवा बिलकुल ग्रुपमध्ये येऊन पिकांचं आपुलकं शत्रूचा नायनाट करणं. सेम ही जी काही अळी असते ही पूर्ण ग्रुपमध्ये येते आणि पूर्ण पिकाचा ती नायनाट करून टाकते, म्हणून तिला आपण Army worm असं म्हणत असतो. आता Army worm जर बघितले तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतोय बघा, प्रौढ किडा कसा दिसतो, त्याचा पतंग कसा दिसतो, त्याचा कोस कसा दिसतो किंवा त्याची आडी कशी दिसते, हे सर्व आपल्याला स्क्रीनवर आपल्याला त्याला बघू शकत असाल. तर आपण सर्वांनी ही कीड बघितलेली आहे, परंतु आपल्याला आतापर्यंत हे माहीत नव्हतं की ह्या किडीला आपण लष्करी अळी असं म्हणतो. म्हणून सर्वांनी एक तर स्क्रीनशॉट घेऊन घ्या किंवा हा व्हिडिओ आपण नेहमी तुमच्या याच्यामध्ये सेव्ह करून ठेवा, जेणेकरून आपल्याला कायमस्वरूपी बघता येत जाईल. तर ही लष्करी अळी जी असते ही तुमच्या पोंग्यात असते शेतकरी बघून बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसते, पोंग्यामध्ये असते, तुमच्या त्या स्टेममध्ये असते आणि तुमच्या त्या पूर्णपणे मका जो काही असतो त्या मक्याच्या जो काही कॉब असतो ज्याला आपण भुट्टा असं म्हणतो, भुट्ट्यामध्ये देखील असतं. म्हणजे तिघं ठिकाणी ही कीड ही प्रादुर्भाव करत असते, तुमच्या स्टेममध्ये, शूटमध्ये आणि तुमच्या त्या कॉबमध्ये, तिघं ठिकाणी या किडीचा प्रादुर्भाव हा जास्त होत असतो. म्हणून त्या तिघं ठिकाणी आपल्याला लष्करी अळी कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं असतं. आता व्यवस्थापन जर बघितलं तर तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो बघा, या तिघं एकदा बघून घ्या, मी तुम्हाला आपला कंट्रोल दाखवणं तुम्हाला करणं अत्यंत सोपं जाईल. त्या जर पहिलं बघितलं आपण तर वेळेवर कोळपणी व खुरपणी करून शेत हे तणमुक्त ठेवणं गरजेचं आहे. तसंच रासायनिक खतांचा अतिरेक वापर हा टाळायचा आहे. अंडीपुंज समूहातील लहान आळ्या वगैरे ज्या काय असेल वगैरे या वेचून त्या रॉकेल मिश्रित पाण्यात टाकून त्याचा नायनाट करायचा आहे. सामूहिकरित्या मोठ्या प्रमाणात नर पतंग आकर्षित करून मारावेत, त्यामुळे 15 कामगंध सापडे म्हणजे फिरोमोन ट्रॅप लावणं अत्यंत गरजेचं आहे. तसेच ट्रायकोडर्मा प्रोटिओसम किंवा टिलोनोमस रेमस ह्या ज्याला म्हणतो आपण जनरली 50,000 परोपजीवी कीटक जे काय असतील वगैरे यांच्या अंड्या सोडणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून ते त्याच्या अंडे टाकतील आणि त्याच्यामध्ये कंट्रोल हे होऊ शकतं. तसंच व्यवस्थापन जर बघितलं आपण शेतकरी बंधूंनो तर कीटकनाशक बघितलं आपण तर रोपावस्थेच्या सुरुवातीमध्ये बघितलं तर निंबोडी अर्क 5% किंवा अझारॅक्टिन 1500 ppm किंवा मेटारायझम ॲनिसोपोली, मेटारायझम नोमेरिया, ॲनिसिलियम थुजारियम हे जवळपास 5% म्हणजे साधारण 50 ml जर ते लिक्विडमध्ये असेल तर 50 ml आणि जर ते पावडर फॉर्ममध्ये असेल किंवा ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये असेल तर ते 50 ग्राम 10 लिटर पाण्यामध्ये घेऊन तुम्हाला फवारणी करायचं, म्हणजे तुमची लष्करी अळी ही आर्मी वर्मी कंट्रोल होऊन जाईल. तसंच मध्यम ते शेवटची जी काही पोंग्याची अवस्था असेल यात देखील तुम्हाला 10 ते 20% प्रादुर्भावग्रस्त झाडं जे काय असेल वगैरे यासाठी तुम्हाला इमाबेक्टिन बेन्झोएट 5% SG 4 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये किंवा थायोमेक्झाम 12.6% प्लस लॅम्बडा सायकोलेथ्रिन 9.5% ZC 5 ml प्रति 10 लिटर पाण्यामध्ये किंवा क्लोरोडिक्रोनॉल 18.5% SC किंवा 4 किंवा स्पायनोटोरम 11.7% SC किंवा क्लोरॅनोट्रानिप्रोल 9.3% प्लस लॅम्बडा सायक्लोथ्रिन 4.6% अशा पद्धतीने तुम्हाला फवारणा करणं अत्यंत गरजेचं आहे. फक्त तुम्हाला सांगायचा उद्देश एकच आहे, काही वेळेस माझ्या प्रोनाऊन्सिएशनमध्ये थोडंसं गडबड होते म्हणून आपण याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे किंवा आपण डायरेक्टली कॉमेंटमध्ये आपण जर मला विचारणा जरी केली तरी देखील मी आपण आपल्याला या कीटकनाशकांची काही देखील तुम्हाला ते पाठवू शकतो. तसंच विशेष एक आपणास सूचना देण्याची मला महत्त्वाचं वाटतं की जर आपण ही साध्या पंपात वापरत असाल तर आपल्याला हे प्रमाण ठेवणं गरजेचं आहे, पण जर पेट्रोल पंपामध्ये आपण जर हे द्रावण वापरत असाल तर आपल्याला याचं 3 पट वाढवून घ्यायचं. म्हणजे समजा जर तुम्ही 4 ग्राम घेत असाल तर तुम्हाला ते 12 ग्राम घ्यायचं आहे. समजा तुम्ही 2 ml घेत असाल तर तुम्हाला 6 ml घेणं गरजेचं आहे, कारण तो पॉवर स्प्रे असतो. म्हणून सर्व सर्व शेतकरी बंधूंनी जर बघितलं आपल्याला तर या तुमच्या लष्करी अळीला कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे. तर आपणास ही जी मी आज 4 पिकं म्हणजे ज्याला म्हणतो आपण लष्करी अळी, तसंच पैसा ज्याला म्हणतो आपण मिलीपीड किंवा व्हाईट ग्रब हुमनी असं म्हणतो आपण त्याला, स्नेल इन्सेक्ट, या 4 इन्सेक्टवर आपणास कंट्रोल कसं करायचं ते दिसतं कसं ही तुम्हाला माहिती देण्याचा मी अत्यंत चांगल्या प्रामाणिक प्रयत्न केला आहे. आपल्याला ही माहिती जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व काही अडचणी असतील तर कॉमेंट देखील करू शकतात. तसेच ही माहिती आपण आपल्या जवळच्या शेतकरी ग्रुपमध्ये किंवा आपण आपल्या नातेवाईकांना प्रोव्हाइड करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण सध्या पावसाळी सीझन आहे आणि या सीझनमध्ये या कीड नियंत्रण करायला शेतकऱ्यांना प्रश्न पडतो. म्हणून आपल्याला हा एक आपली सामाजिक सेवा किंवा समाजसेवा म्हणून येऊ शकते. म्हणून सर्वांनी हा व्हिडिओ आपल्या जवळच्या ग्रुपमध्ये देखील त्याला सर्क्युलेट करणं अत्यंत गरजेचं आहे. तर व्हिडिओ आपल्याला आवडला असेलच, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. शेतकरी बंधूंनो, थांबतो. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.